मित्रांनो नमस्कार. कोतवाल पदभरती संदर्भात वेगवेगळे जी आर निघत आहेत. अगोदर जी आर मानधनात वाढ होता आणि काल परवाच या ठिकाणी मार्गदर्शक सूचना पदभरती संदर्भात कोतवाल भरतीचं निघालेलं होतं. तर खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की कोतवाल भरती लेखी परीक्षेचं प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपर सांगा सर, जेणेकरून त्यांना या प्रिव्हियस इयरच्या पेपरच्या प्रश्नांवरून प्रश्नांचं डिफिकल्टी लेवल कळून जाईल आणि त्यांचा अभ्यास कितपत झाला याची परिपूर्ण माहिती त्यांना मिळावी. याकरिता मित्रांनो आज आपण कोतवाल पदभरती संदर्भात या ठिकाणी दोन हजार अठरा सालचा क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहोत, ज्यामध्ये उत्तरासहित आपण प्रश्न पाहणार आहोत. त्यावरून तुम्हाला डिफिकल्टी लेवल कळून जाईल आणि तुम्हाला कितपत अभ्यास करायचा आहे हे सुद्धा तुमचं डाऊट क्लिअर होणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण की सर्व स्टडी मटेरियल म्हणा, प्रश्नपत्रिका म्हणा, रिक्रुटमेंटच्या बातम्या म्हणा, आपण आपल्या चॅनलवर कव्हर करत असतो. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न पाहूयात. त्या अगोदर पाहून घ्या, प्रश्नपत्रिका क्रमांक आहे हा, प्रश्नपत्रिका सेट कोड आहे, प्रश्नपत्रिका ए बी सी आणि डी अशा प्रकारे चार येतात वेगवेगळे प्रश्न. त्यासोबत मित्रांनो राहिला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी अगोदर जेव्हा दोन हजार अठरा होतं तेव्हा पंच्याहत्तर मार्काची लेखी परीक्षा असायची आणि पंचवीस मार्काचं मुलाखत असायचं. परंतु कालच्या जी आरमध्ये त्यांनी बदल केलेला आहे. तुमचे फक्त पन्नास प्रश्न असणार, शंभर मार्काची परीक्षा असणार असं ते असणार आहे. परंतु प्रश्नाचं डिफिकल्टी लेवल सारखंच असणार आहे, तर लक्षात असू द्या. तर तालुका गोरेगावचं होतं, जिल्हा गोंदिया आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला घेण्यात येणारी ही परीक्षा आहे, जे की जवळपास दीड तासाचा हा पेपर होता मित्रांनो. तर लक्षात असू द्या. पहिला प्रश्न पाहण्या अगोदर हे विद्यार्थ्यांकरिता सूचना वगैरे त्यांनी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित पाहून घ्या. ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे. पहिला प्रश्न, मराठी भाषा लेखनासाठी डॅश लिपीचा वापर केला जातो. तर सर्वांना माहीत असेल देवनागरी लिपीचा या ठिकाणी वापर केला जातो. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, त्या कारणाने थोडं आपण थांबले, म्हणजे व्हिडिओ जे आहे ती मी डायरेक्ट उत्तर आणि प्रश्न घेणार आहे. एक्सप्लेन पाहिजे असेल तर कमेंट करा, ते सुद्धा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. विद्यार्थी या जोडशब्दातील पोट शब्द कोणते आहेत ते सांगा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर विद्या अधिक अर्थी हे जे आहे ते पोट शब्द त्याचे होतात. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो, कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? तर मित्रांनो कुंभकर्ण हे जे नाव आहे ते सर्वांना माहीत असेल, हे विशेष नाम आहे, जे की झोपाळू म्हणजे तो जे जास्त झोपा काढतात त्यांना कुंभकर्ण विशेष या नावाने ओळखलं जातं. त्याचं विशेषत्वच आहे झोपण्याचं. तर मृत्यू या शब्दाचे लिंग ओळखा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत. मृत्यू हे पुल्लिंग आहे. उंदीर या नावाचे अनेक वचन काय असणार? तर उंदीर या शब्दाचे किंवा सॉरी या नामाचे मित्रांनो अनेक वचन जर पाहिलं तर आपण उंदीरच येईल मित्रांनो. कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत? तर सर्वांना विभक्ती पाठ करणं आवश्यक आहे. मराठी ग्रामरचा अविभाज्य घटक आहे. तर जे दोन्ही सारखे असतात विभक्ती, त्याचं द्वितीय आणि चतुर्थी याचं दोन्ही प्रत्यय जे आहे ते सारखे आहेत. रामने पुस्तक फाडले, फाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो सकर्मक क्रियापदचा हा प्रकार आहे. पंतप्रधान नुकतेच जपानच्या दौऱ्यावरून आलेले आहेत या वाक्यातील काळ ओळखा. तर मित्रांनो काळ जो आहे तो सर्वांना पाठ करणे आवश्यक आहे. त्यामध्ये बारा काळ आहेत. तर पूर्ण वर्तमान काळचं हे वाक्य आहे. दगडापरीस वीट मऊ या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर सर्वांना माहीत असेल या वाक्यामध्ये जे वर्णन केलेलं आहे ते तुलनात्मक आहे, कारण की दगडाचं विटाशी या ठिकाणी सॉरी हां दगडाचं विटाशी केलेलं आहे, जे की तुलनावाचक हे शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. जर तर जरी तरी म्हणजे की तर उभयान्वयी अव्ययांचा प्रकार ओळखा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर याचं संकेतबोधक आहे. जनतेने त्याचा तिसऱ्यांदा निवडून दिले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर मित्रांनो जनतेने त्याला निवडून दिले तिसऱ्यांदा हे कर्मणी वाक्यातील प्रयोगाचं उदाहरण आहे. दांती तृण धरणे म्हणजे, तर मित्रांनो हे जे आहे ते वाक्यप्रचार आहे. वाक्यप्रचार करणं आवश्यक आहे तुम्हाला. तर या प्रश्नाचं उत्तर जे शरणागती पत्करणे हे त्याचं योग्य उत्तर होतं. अरविंद जलज राजीव पदम या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर हे जे शब्द आहेत ते मित्रांनो कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नश्वर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, तर नश्वर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मित्रांनो शाश्वत असा होतो. खालीलपैकी लेखन नियमानुसार किंवा योग्यदृष्ट्या ओ शब्द ओळखा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो याचं जे उत्तर आहे ते पहिलं आहे, कारण की विलांटी काना मात्रा हे सर्व करेक्ट आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, याची जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल आपल्याला टेलिग्रामवर अवेलेबल आहे, ते तुम्हाला मिळून जाईल. तर गणिताचे असे प्रश्न आहेत, मी डायरेक्ट उत्तर सांगतो कारण की गणिताचं सांगणं फार लांब होईल व्हिडिओ, त्या कारणाने मी डायरेक्ट उत्तर सांगतो. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पहिलं आहे, जे की अंशछेदामध्ये त्यांचं बेरीज करायची आहे, सॉरी दशांशमध्ये. तसेच चार अंश पाच छेद सॉरी चार छेद पाच अंश असं आहे. तर याची बेरीजसुद्धा आहे, म्हणजे अंश पूर्णांक अपूर्णांक यावर तुम्ही जास्त फोकस करा. तर याचं उत्तर पहिलं आहे. क्रमशः एकपासून चाळीसपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर याच्यासाठी शॉर्ट ट्रिक आहेत खूप सारे. तर याचं उत्तर आठशे वीस आहे.
एका क्रिकेटपटूने आपल्या पहिल्या पाच कसोटीत खालील धावा काढल्या, तर त्याने आपल्या सहाव्या कसोटीत किती धावा काढल्या, तर त्याची सहाव्या कसोटीतील धावांची संख्या सॉरी धावांची सरासरी दीडशे होईल. तर या प्रश्नाचं उत्तर सरासरीचं हे उदाहरण आहे. याचं उत्तर जे आहे ते मित्रांनो दोनशे सदुसष्ट आहे. दर साल दर शेकडा दहा दराने पाचशे रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती होईल? तर दोन वर्षाचं दर साल दर शेकडा दहा टक्के दराने मित्रांनो पाचशे रुपयांचं जे व्याज आहे ते मित्रांनो शंभर रुपये होईल. लक्षात असू द्या. पुढे पहा, एका पार्टीत बारा लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने इतरांशी एक एकदा हस्तांदोलन केले. कोणत्याही दोन व्यक्तीचं हस्तांदोलन एकदाच होईल, त्यासोबत तर हस्तांदोलनाची किती संख्या असेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सहासष्ट वेळा या ठिकाणी हस्तांदोलन होईल. वडील व मुलगा यांच्या वयांचे गुणोत्तर जे आहे ते सातास दोन आहे आजच्या काळामध्ये. तर पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहास एक होते, तर त्यांचे आजचे वय काय आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला एक्स प्लस वाय असं म्हणजे अशा प्रकारचे इक्वेशन यूज करून याचं उत्तर सहज काढता येतं. तर या प्रश्नाचं उत्तर पस्तीसास दहा हे त्याचं योग्य उत्तर होतं मित्रांनो. पुढचा प्रश्न, काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नांबाबत त्याबाबत सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर चोवीसावा सॉरी तेविसावा प्रश्न, गुणाकार भागाकार तसेच बेरीज आणि वजाबाकी अशा प्रकारचं इक्वेशन आहे. परंतु मित्रांनो पहिलं भागाकार केलं जातं, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी अशा प्रकारे इक्वेशन करून तुम्हाला उत्तर काढायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर नऊ आहे मित्रांनो. पाच क्रमवार विषम संख्यांची बेरीज त्रेचाळीस आहे, तर त्यामधली सर्वात मोठी संख्या कोणती असं त्यांनी विचारलेलं आहे. तर मित्रांनो सर्वात मोठी सत्तेचाळीस आहे. तसेच एका गावची लोकसंख्या दोन हजार आहे, लोकसंख्येच्या वाढीचा वेग दहा टक्के आहे, दर तर दोन वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दहा टक्के म्हटलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे टक्केवारीचं किंवा गुणोत्तराचं हे आहे. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मित्रांनो दोन हजार चारशे वीस एवढं त्याचं दोन वर्षानंतर वाढ होईल. तर सव्वीसावा प्रश्न, तीनशे चोवीस टक्के किती? तर तीनशे चोवीस टक्के किती असणार? या प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर या ठिकाणी झिरो पॉईंट से सात दोन हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. एक वस्तू नऊशे दहा रुपयांना विकल्यामुळे तीस टक्के नफा झाला, तर वस्तूची खरेदी किंमत किती होती किंवा मूळ किंमत किती होती किंवा छापील किंमत किती होती, अशा प्रकारे आलटून पालटून प्रश्न विचारण्यात येतात. तर याचं उत्तर सातशे रुपये होते. एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, तर दुसऱ्या व्यक्तीला तीस दिवस लागतात, तर दोघांना मिळून ते काम पूर्ण किती दिवसात होईल? याचं उत्तर मित्रांनो जे आहे ते बारा आहे. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न एकोणतीसावा हा अंश आणि छेदाचा आहे, बेरीजाचा आहे.
तर याचं उत्तर सी आहे, चार येते त्याचं योग्य उत्तर. तसेच बेरीज करा असं त्यांनी म्हटलेलं आहे, डबल आलेलं आहे, म्हणजे फक्त बेरीज, भागाकार, गुणाकार, गुणोत्तर आणि वयांचं प्रमाण आणि अशा प्रकारचे प्रश्न या गणिताला आलेले आहेत. त्यामुळे पेन वही घ्या, नोट क्लिअर करा की कोणत्या प्रश्नांवर जास्त फोकस करायचा आहे, जेणेकरून तुम्ही अतिरिक्त अभ्यास करणार नाही, नळ टाकी वगैरे वेळ तास काम यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. तर तिसाव्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मित्रांनो सी आहे, तीनशे एकसष्ट पॉईंट सहा तीन पाच मित्रांनो. पुढचा प्रश्न एकतीसावा, हे गणिताचे झाले. आता बुद्धिमत्तेचे प्रश्न A Y B X C W आणि डी व्ही. तर अशा प्रकारचं हे इक्वेशन आहे किंवा अशा प्रकारचं समीकरण आहे किंवा याच्यामध्ये जम्बलिंग करून तुम्हाला दिलेलं आहे. याच्यामधील सहसंबंध ओळखून तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर बी आहे. मित्रांनो कोणत्या प्रश्नांबाबत डाऊट असतील अवश्य कमेंट करा किंवा उत्तर जर चुकीचं वाटलं तर अवश्य कमेंट करा, त्यावर मी तुम्हाला सोल्युशन प्रोव्हाइड करेन. याची पी डी एफ टेलिग्रामवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. तर बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर डी आहे मित्रांनो. त्याच प्रकारचे प्रश्न आहेत, सेम टू सेम, म्हणजे थोडाफार बदल आहे. त्यासोबत तेहतीसावा जो प्रश्न आहे याचंसुद्धा जी एन क्यू हे उत्तर आहे मित्रांनो. अक्षरांक संयुक्त परस्पर संबंध ओळखून या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर या ठिकाणी पहा, जे चौतीसावा प्रश्न आहे या चौतीसावा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते बी आहे, डब्ल्यू एकशे पंचवीस एम. गुड बरोबर सात म्हणतात, सात पंधरा आणि एकशे चौपन्न असं आहे. तर एस आय सी ओ याला काय इक्वेशन येणार किंवा काय कोणत्या अंकात दर्शविलं जाणार असं त्याचं उत्तर किंवा असा प्रश्न आहे. तर एकोणीस नऊ तीन तीन पंधरा अशा प्रकारे त्याला संबोधलं जाणार आहे. तर एका सांकेत सांकेतिक भाषेत संडे हा शब्द या ठिकाणी अशा प्रकारे लिहिला जातो, त्याच सांकेतिक भाषेत मंडे हा शब्द कशा प्रकारे लिहिला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मित्रांनो डी आहे, O M N D Y A अशा प्रकारे हे त्याचं लिहिलं जातं. म्हणजे ए बी सी डीवर जबलिंग करून जवळपास तुम्हाला चार ते पाच प्रश्न आहेत सहसंबंध ओळखून बुद्धिमत्तेचे, लक्षात असू द्या, म्हणजे जास्तीत जास्त ए बी सी डीवरच येत आहेत. तसेच मुंबई हा शब्द म्हणजे अशा प्रकारचे दोन प्रश्न आलेले आहेत. याचं मी डायरेक्ट उत्तर सांगतो, याचं उत्तर सी आहे. खालील मालिकेत मित्रांनो प्रश्नचिन्हांच्या जागी काय येईल, सतरा पंचवीस तेहतीस एक्केचाळीस आणि एकोणपन्नास. तर याच्यामधील सहसंबंध, फरक, भागाकार, गुणाकार करून म्हणजे फरक ओळखायचा आहे, नेमका कोणता फरक आहे. तर याच्यामध्ये फरक वगैरे पाहून घ्या. तर या प्रश्नाचं उत्तर सत्तावन्न आहे मित्रांनो. तसेच परत अंश आणि छेदाचा आलेला आहे एकोणचाळीसावा प्रश्न, यामध्ये एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तेवीस पन्नास अशा प्रकारचं उत्तर आहे. तर ट्रायंगल सॉरी वर्तुळ दिलेलं आहे आणि वर्तुळामध्ये तीन संख्या दिलेल्या आहेत, याच्यातील सहसंबंध ओळखून तुम्हाला या ठिकाणी उत्तर शोधायचं आहे. तर याचं उत्तर नेमकं काय येणार, तर मित्रांनो याचं उत्तर एकोणपन्नास अशा प्रकारचं उत्तर योग्य उत्तर येणार आहे.
नेमकं त्यांनी काय केलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं नऊ प्लस दोन केलेलं आहे, याची अकराचा वर्ग खाली दिलेला आहे, सहा प्लस तीन नऊ गेलेला आहे आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी दिलेला आहे. तशाच प्रकारचं तीन चार यांच्या दोघांची बेरीज सात, सातचा वर्ग एकोणपन्नास अशा प्रकारचं त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारचं असेही उदाहरण येतात. एक्केचाळीसावा प्रश्न आहे, एक्केचाळीसाव्याचं सी उत्तर आहे पाचशे चौदा. त्यासोबत बेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर सरळ सांगतो. तर बेचाळीसाव्या उत्तर जे एक्केचाळीस आहे, तर एक जानेवारी दोन हजार दोन रोजी मंगळवार होता किंवा असेल तर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता वार असेल, तर वारांवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे याच्यावर सुद्धा तुम्ही तयारी करा. मंगळवार असणार आहे. मित्रांनो हा प्रश्न खूप लांब आहे आणि व्हिडिओ खूप लांब होत आहे, त्यामुळे व्हिडिओ पॉज करून घ्या, मी सरळ उत्तरं सांगतो. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सी आहे दहा किलोमीटर. तसेच पंचेचाळीसाव्याचं बी आहे मित्रांनो पंचावन्न. आता वळूयात मित्रांनो आपण जे जी केचे प्रश्न आहेत त्याकडे वळूयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेश दिन कधी होता? शाळा प्रवेश दिन सर्वांना माहीत असेल, सात नोव्हेंबरला त्यांनी प्रवेश केलं. सातवे अखिल मराठी संत साहित्य संमेलन दोन हजार अठरा कोणत्या जिल्ह्यात झालं? करंट अफेअरचा प्रश्न आहे हा. तर याचं उत्तर जे आहे ते गोंदिया या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे त्या तुम्ही ज्या जिल्ह्याची तयारी करत आहात, तुम्ही ज्या तालुक्याची तयारी करत आहात त्या ठिकाणी मेन मेन इव्हेंट कोणते झालेले आहेत यावर तुम्ही जास्त फोकस करा. दोन हजार सतराची मिस वर्ल्ड कोण आहे किंवा कोणाची निवड झाली? तर मित्रांनो याचं मानुषी छिल्लर आपल्या देशाची आहे ती. महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश आहे? तर केंद्रीय मंत्रिमंडळ त्या काळचं दोन हजार अठरा सालचं, तर त्या ठिकाणी मित्रांनो जवळपास आठ मंत्र्यांचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळात होता. सध्या देशाचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर दोन हजार अठरा साली जे संरक्षण मंत्री होते ते मित्रांनो निर्मला सीतारामन हे होते असं त्यांनी म्हटले. तर सध्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर लोकसभेचे अध्यक्ष दोन हजार अठरा साली मित्रांनो सुषमा सुस्मिता, ते या ठिकाणी ब्लर झालेलं आहे, सुमित्रा महाजन I think ते योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, मन में है विश्वास या पुस्तकाचे लेखक कोण? सर्वांना माहीत असेल मन में है विश्वास हे जे आहे ते विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक आहे, जे की I P S अधिकारी आहेत. यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे जगातील पहिले राष्ट्र कोणते? तर हा एक म्हणजे महत्त्वाचा करंट अफेअर झाला होता त्या काळात. तर सौदी अरेबियानं दिलं होतं. दरवर्षी कोणता दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो दरवर्षी आपण जो पंचवीस जानेवारी आहे तो दिवस मतदार दिवस म्हणून साजरा करतो. जपान सरकारने कोणत्या दोन शहरादरम्यान बुलेट ट्रेन सुरू करण्याचा करार भारताशी केला?
तर हा करंट अफेअर्सशी संबंधित प्रश्न आहे. मुंबई अहमदाबाद आहे. केंद्र सरकारने पाचशे व हजार रुपयांच्या नोटा बंद करण्याचा निर्णय कधी जाहीर केला? त्या ठिकाणी सर्वात मोठा निर्णय आत्तापर्यंत सरकारने घेतलेला होता त्या काळामध्ये. तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाची ही घटना आहे. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी पहिली भारतीय मोहिमेचं नाव काय? तर पहिल्या भारतीय मोहिमेचं नाव जे मित्रांनो आदित्य एल वन. हे करंट अफेअर्सची सर्व प्रश्न आहेत. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक व न्यायविषयक सहाय्य मंत्री कोण आहेत? तर त्या काळामध्ये मित्रांनो राजकुमार बडोले होते. सध्याचे सध्याचे कोण आहेत हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. सध्याचे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? त्या ठिकाणी दोन हजार अठरा सालचं विचारलेलं आहे. तर उर्जित पटेल हे आहेत मित्रांनो, होते सॉरी. महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते? सर सर्वांना माहीत असेल, सर्वांना लोकप्रिय असणारं लोकराज्य हे आहे. गोंदिया जिल्ह्यात महानुभाव पंथाचे तीर्थक्षेत्र कोणत्या तालुक्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये महानुभाव पंथाचे जे तीर्थक्षेत्र आहे ते मित्रांनो तिरोडा या ठिकाणी आहे. पांगोली नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात झाला? तर गोरेगावमध्ये झाला. पांगेझेरा महादेवाचे मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो पांगेझेरा नावाचं हे जे मंदिर आहे हे कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं उत्तर गोरेगाव आहे. म्हणजे गोंदियाशी संबंधित हे प्रश्न आहेत. कवी कालिदास समकालीन असणारे कोणाचे वास्तव्य गोविंद गोंदिया जिल्ह्यात आमगाव येथे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मित्रांनो भवभूतीचं आहे. गोंदिया जिल्ह्याची निर्मिती, गोंदिया जिल्ह्याची तुम्ही जर गोंदिया जिल्ह्यातून बिलॉंग करत असाल तर एक मे एकोणीसशे नव्याण्णवला याची निर्मिती झाली. गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? त्या काळचा हा प्रश्न आहे. याचं उत्तर बी होतं, डॉक्टर राजा दयानिधी. गोंदिया जिल्ह्याचे एकूण सरासरी भौगोलिक क्षेत्रफळ या ठिकाणी पाच हजार सहाशे एक्केचाळीस चौरस किलोमीटर आहे. तिबेटियन वसाहत गोंदिया जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्याशी संबंधित हे प्रश्न आहेत. अर्जुनी मोरेगाव या ठिकाणी आहे. तसेच प्रसिद्ध आदिवासी देवस्थान कचारगड गोंदिया जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? म्हणजे तुम्हाला ज्या ज्या जिल्ह्याची तयारी करत आहात त्यावर तुम्ही जास्त फोकस करा. सालेकसा. तर गोंदिया जिल्ह्यातून कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे? तर मित्रांनो याचं उत्तर N H national highway six नंबरचा हा गेलेला आहे. गोंदिया जिल्ह्यात गाढवी नदीवर कोणते धरण आहे? तर गाढवी नदीवर जे धरण आहे त्या धरणाचं नाव इटियाडोह असं आहे. एक हेक्टर म्हणजे किती चौरस मीटर? तर एक हेक्टर म्हणजे मित्रांनो सी म्हणजे एक हजार सॉरी दहा हजार चौरस मीटर होतं. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना या ठिकाणी जिल्ह्याचे कार्यक्रम अधिकारी कोण असतात? हा एक पंचायत राजशी संबंधित प्रश्न आहे. तर याचं उत्तर जिल्हाधिकारी आहे. तर तसेच प्रशासकीय प्रश्न आहे हा. महाराष्ट्रात नवे महसूल वर्ष कधी सुरू होतं? तर मित्रांनो याचं जे आहे ते एक ऑगस्टपासून महाराष्ट्राचं नवे महसूल वर्ष सुरू होत असतं.
तर गोंदिया जिल्ह्याचे पहिले जिल्हाधिकारी कोण होते? तर गोंदिया जिल्ह्याचे पहिले जिल्हाधिकारी संजीव कुमार हे होते. तर मित्रांनो, या ठिकाणी पंच्याहत्तर प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अवश्य लाईक करा. चॅनलवर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून सर्व अप टू डेट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तसेच तुम्हाला जर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अप टू डेट माहिती मिळून जाईल. तर भेटूयात अशाच नवीन प्रश्नपत्रिकांसोबत, तयारीसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.